चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
बायको, तू तशी जाऊ नको ते एकटा आबाकड. आबा आहे ना गावातला लय डामचड बोक आहे. अगं त्यांनी म्हाताऱ्या बाया सुद्धा सोडल्या नाही आमच्या डोळ्यासमोर.
पण काही म्हणा, साडी ही मोरपंखी एक नंबर तुझ्या सस्ते बरं का.
अहो निळी साडी आहे.
आवडली आपल्याला.
एवढं टकाटक हो कुठं हा?
लुक पाहिला का कसा आहे?
एक नंबर फुल परिश्रम.
तसं नका म्हणू.
आज आपने लाल रंग का पहना है, लाल रंग का टीका लगा है. जानी, कौन से कलर की चड्डी पहने हो?
मी पोहे बनवायला गेले की आबा कांदा कापतात. मी फरशी पुसायला गेले की आबा पाण्याची बादली घेऊन येतात.
अयो.
मी झाडू मारायला लागले की आबा सगळा कचरा गोळा करून कचऱ्याच्या डब्यात टाकतात.
अयो.
मी बेडरूम मध्ये गेले की आबा हॉल आवरायला घेतात.
अरे एवढं नको हसू नका.
नाही, नाही, खरं लय.
तुझ्या ह्या हसण्यामुळे ना मी कधी कधी टेन्शन मध्ये येतो. तुला कधी हसावं कुठं हसावं याची अक्कल आहे का?
नाही, खरंय.
आता मागच्या वेळेस मला सांग, ते ह्याची म्हातारी वारली होती पलीकडल्या गावात, ते तू आला माझ्या बरोबर.
हो.
अरे मैतीत तू अक्षरशः हसला हा?
अहो तुम्हाला
म्हाताऱ्याच्या पोराने हाणला असता तुला.
म्हणलं तुम्ही कोण चाललंय बघा बघाव, हे निळा सिलेंडर दिसला मला.
बायको, तुला साड्या लय भारी शोभत्यात, एखादी चांगली बघ ना माझ्या पण बहिणीसाठी. चल ना दुकानात.
हे बघा, मला ड्युटीला जाणं महत्वाचं आहे. आबा तिकडे एकटेच आहेत, त्यांना भूक लागली असेल.
अच्छा, म्हणजे बायको मग तू एकटा चला साडी घ्यायला. अरे तुला साडीतलं काय केलं कळतं का?
अरे तुझी बायको तुझ्या बरं साडी आणाय नाही आली आणि त्या आबा बरं तालुक्याला गेली.
या आब्याचं तर आता काय करावं राव?
तो आबा बसलाय गाडी पुढे सलमान खान सारखा, त्याच्या माग तुझी बायको आणि तुझ्या बायकोने असा हातबीत टाक त्यालाच पुढे गेल्या.
या आब्याचा आहे ना मर्डरच टाकतो. दे आब्या.
टाक टाक.
सांग कितीची सुपारी देऊ तुला त्या आब्याचा murder टाकायचा डायरेक्ट?
10 लाख रुपये.
हा, 10 लाख? अरे ही उलचिक आहे.
अहो मग आता आपल्याला टाकायचं आहे.
अरे काय टाकायचं आहे?
Business business.
है जानी, हम अबा को मारेंगे, है जरूर मारेंगे, लेकिन वो वक्त भी हमारा होगा और जगह भी हमारी होगी और वो बंदूक भी हमारी होगी.
बंदूक कशाला? आपल्याकडे एवढं पैसे दोय.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.